40 फूट उंच दहीहंडी शिवतांडवला 1,21,000चे पहिले बक्षीस, तर दुसरे बक्षीस 71,000चे फ्रेंड्स गोविंदाला. तरुणाई थिरकली डॉल्बीवर, महिलांची लक्षणीय उपस्थिती. आपल्या हिंदू संस्कृतीत दहीहंडीला अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. युवकांना प्रेरणा देणाऱ्या उत्साहवर्धक कार्यक्रमाची गरज असून यामुळे गोविंदा पथकाचे मनोबल उंचावले जाते, असे प्रतिपादन आमदार दादारावजी केचे यांनी केले. येथील गांधी चौकात स्वर्गीय यादवराव केचे स्मृती व भारतीय जनता युवा मोर्चा यांच्या वतीने दहीहंडी उत्सवाचे मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात आले होते. त्याप्रसंगी ते बोलत होते. दहीहंडी पहावयास पुरुषासह महिलांचीही लक्षणीय गर्दी होती. डॉल्बीवर तरुणाई थिरकली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार दादारावजी केचे होते, तर माजी खासदार रामदासजी तडस विशेष अतिथी होते. संजय टीकावार विदर्भ केसरी, अनुपजी जयस्वाल अध्यक्ष राष्ट्रीय बजरंग दल विदर्भ, सरिताताई गाखरे भाजपा सचिव महाराष्ट्र राज्य, बाळा नांदुरकर, धर्मेंद्र राऊत, राहुल गोडबोले, चक्रधर डोंगरे, प्रशांत वानखडे, कमलाकर निंबोरकर, अनिल जोशी, राजाभाऊ गिरधर, जया चौबे, शुभांगी पुरोहित, उषा सोनटक्के, मालाताई केचे, रजनीताई कदम, आश्लेषा सवालाखे आदींची प्रमुख उपस्थिती होती. 40 फूट उंच लावलेल्या दहीहंडीत मोठ्या उत्साहात आणि पाण्याचा मारात गोविंदा आला रे आला करत गर्जनासह शिवतांडव गोविंदा पथक शिरजगाव यांनी 1,21,000 रुपयाचे प्रथम क्रमांकाचे पारितोषिक मिळवले, तर फ्रेंड्स गोविंदा ग्रुप धामणगाव द्वितीय क्रमांकाचे 71,001 रुपयाचे बक्षीस मिळवले. प्रभू श्रीराम भक्त परिवार ब्राह्मणवाडी थडी, कालभैरव गोविंदा पथक, वीर भगतसिंग गोविंदा पथक सरसापूर, जय भोले गोविंदा पथक शिरजगाव यांना प्रत्येकी 5,000 आणि शिल्ड देण्यात आले. नागपूरचे श्री तायडे लावणी पथक संच यांनी लज्जत आणली. कार्यक्रमाच्या आयोजनास नितीन मेश्राम, प्रवीण पवार, अमित शिंगणे, विकी पवार, मयूर पोकळे, राजूभाऊ हिवसे, अवेज खान, स्वप्नील कठाळे, निलेश देशमुख, गौरव कुऱ्हाडे, प्रशांत ठाकूर, प्रकाश गुल्हाने, मनोज कसर, दिनेश लायचा, गजू कदम, राजाभाऊ वानखडे, संकेत गौर, अमोल पांडे, ऋषिकेश गुल्हाने, अनिकेत माळुदे, हर्षल शेंडे, प्रतीक केचे, शुभम शिरपुरे, अशोक जिरापुरे, मिलिंद हिवाडे, दिनेश भगत, रोशन पवार, आदित्य ठाकरे आदींनी सहकार्य केले. नगरपालिका अग्निशमन पथक, ॲम्ब्युलन्स पथक, डॉक्टर पथक आणि सुरक्षेच्या दृष्टीने इतर पथकेही उपस्थित होती.